मॅन ऑफ the series आणि एक आत्ताची मॅन ऑफ the match ना.
आणि एक बेस्ट बॉलर पण आहे ना.
मॅन ऑफ the मॅचसाठी सर्वप्रथम मी विनंती करतो मित्रांनो आजचे सन्माननीय व्यक्ती आफताबजी गोरमे यांना.
दोन घ्या ना हो, दोन घ्या.
खाली या, खाली घ्या त्यांना.
तर फायनल मॅचचा मॅन ऑफ the match कोण असेल पाहूया मित्रांनो. तुमचा काय कौल येते, कोणाच्या बाजूने तुमचा? नो डाऊट 24 धावा एकूण या स्पर्धेमध्ये मित्रांनो NIKHIL PARVE यांनी उत्कृष्ट अशी फलंदाजी केली. NIKHIL PARVE ठरतोय फायनल मॅचचा मॅन ऑफ the match. एकदा जोरदार टाळ्या उद्या मितू निखिल पारवेसाठी. NIKHIL PARVE, first of all NIKHIL PARVE मित्रा, नक्कीच तुला शुभेच्छा असतील आणि जास्त काय मी विचारणार नाही, परंतु पहिल्याचदा ही स्पर्धा या ठिकाणी नाते गावामध्ये भरवली गेली, तर या स्पर्धेबद्दल तू काय बोलशील? तू तर नेहमीच प्रत्येक मैदानं गाजवतोस आणि यावेळी नक्कीच तुझा एक क्रिकेटवरती तू अधिराज्य गाजवला आहेस आणि एक कायमचं प्रभुत्वसुद्धा मिळवलेलं आहे, परंतु या सामन्यामध्ये, या स्पर्धेमध्ये तुला नियोजन कसा वाटला?
प्रथम सर्व आयोजकांचं खूप खूप आभार की त्यांनी एवढी छान स्पर्धा आयोजित केली आणि सुंदर आयोजन होतं त्यांचं. खूप मजा आली खेळायला आणि आम्ही जिंकलो त्याच्याबद्दल खूप छान वाटतं.
नक्कीच तुझ्या समोरील संघ अगदी, अर्थात त्यांच्यात बरेचसे सिनियर खेळाडू होते, नौके होते, कुणालनी सेमीफायनलचा सामना जिंकवून दिला होता संघाला, तर या संघाबद्दल काय बोलशील? येणाऱ्या काळामध्ये तू काय मेसेज देशील या संघाला, एकाग्रता कशी ठेवता येईल, काय संदेश असेल तुझा?
क्रिकेटमध्ये कधीच कुठलाच संघ असा म्हणजे कमी नसतो. सगळेच टीम तसे बघायला गेलं तर सेम असतात, पण समोरची टीमसुद्धा चांगली होती. त्यांच्या थोडासा बॉलिंगमध्ये थोडी कमी होती, त्यामुळे ते हारले. त्यांनी जरा थोडे अजून प्रॅक्टिस करून जरा सुधारणा केली तर टीम नक्कीच त्यांची पण चांगली होईल.
धन्यवाद निखिल. मित्रांनो, नक्कीच नाते या संघात.